नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज एकदम साधी सोपी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, सुकटेची चटणी. तर चला बघूया ती कशी करायची. तर इथं Sukat घेतलेली आहे, साधारण आतपाव वगैरे ही Sukat असेल अंदाजे घेतली मी. तर ती स्वच्छ अशी मी निवडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जे खडे वगैरे असतात, काही घाण असेल ना, ती स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. तर ते आता सुकटांना आधी पण भाजून घेऊया छान प्रकारे. मासोळीतला हा एक प्रकार आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई छानपैकी तापली ना की आपण त्याच्यामध्ये ना अशी घोळून घोळून Sukat टाकून घ्यायची आहे, जेणेकरून जर निवडताना काही कचरा राहिला असेल ना तर तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने घोळून घेऊनच मग आपण Sukat त्याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने सगळी Sukat मी ते टाकून घेतलेली आहे. बाकीचा कचरा हे बघा असा निघतो, तो आपण टाकून द्यायचा आहे. तर छान प्रकारे Sukat आता इथं आपण भाजून घेऊया मस्त प्रकारे. कलर त्याचा चेंज करायचा नाहीये, सतत आपण हलवत राहूया, नंतर Sukat लगेच जळण्याचे चान्स असतात, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. छान प्रकारे Sukat भाजून घेऊया आता आपण इथे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला तितकीच टेस्टी आहे. मी जशी करते त्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर माझ्या पद्धतीने एकदा हे Sukat नक्कीच तुम्ही करून पहा. गॅस बंद केलेला आहे. Sukat छानपैकी आपली भाजलेली आहे बघा, कलर वगैरे अजिबात चेंज झालेला नाही आहे. त्याच्यामध्ये मी पाणी टाकून ना दहा मिनटं अशीच ठेवते आणि नंतर मग आपण ना हे पाणी टाकून दोन वेळा धुवून घ्यायचे आहे Sukat. Sukat साईडला ठेवूया, तर पुढची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे, साधारण दोन मोठे चमचे मी इथे तेल टाकणार आहे. तेल छानपैकी गरम झालं ना की तीन मध्यम आकाराचे कांदे ना असे बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहे. सुकटीच्या चटणीला तुम्ही जितका कांदा टाकता ना तितकी चटणी ही छान लागते, त्यामुळे थोडा कांद्याचा वापर तुम्ही इथे जास्तच करा, जेणेकरून Sukat आपली छान प्रकारे चवदारी होईल. कांदा तर छान प्रकारे आपण भाजून घेऊया. लालसर असा कांदा आपल्याला इथं भाजायचा आहे, जास्त जाळायचाही नाहीये, नाही तर कडवट लागेल. ते बघा थोडासा कांदा भाजलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. आणखी थोडासा कांदा आता आपण इथं भाजून घेऊया. कांदा तेलामध्ये छान प्रकारे भाजून झाला ना की आपण ना हळद टाकूया अर्धा चमचा. छानपैकी आपला कांदा इथं परतून झालेला आहे. अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर दीड चमचा मी लाल तिखट टाकतेय. हे घरचं लाल तिखट आहे, तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. लाल तिखटीची जर करायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची इथं वापरू शकता. आणि कलरसाठी एक ते दीड चमचा मी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. कांदा छान प्रकारे आता आपण मसाल्यामध्ये परतून घेऊया, जेणेकरून मसाले आपले छान प्रकारे परतले जाईल. आणि जी Sukat होती ती दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण नितळून ही Sukat आता ना सगळे आपल्या कांद्यामध्ये टाकून घेऊया. पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता ही सगळी Sukat मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. पूर्ण Sukat टाकून झालेली आहे. आता छान प्रकारे आपण एकदा Sukat ना कांद्यामध्ये परतून घेऊया, जेणेकरून जो मसाला आहे तो सगळा मसाला आपल्या सुकटेला लागेल. तर छान प्रकारे इथं असं परतून घेऊया.
पाहतच असाल तुम्ही. अगदी साधी सोपी रेसिपी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते. तर अशी माझ्या पद्धतीने ही सुकटीची चटणी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि छान प्रकारे पुन्हा एकदा परतून घेऊया. खूप सारी कोथिंबीर आपण इथं वापरणार आहोत. एकदा छान प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. थोडंसं तेल मला इथं कमी वाटलेलं आहे, त्यामुळे थोडंसं अर्धा चमचा मी तेल इथं टाकलेलं आहे. चमचमीत अशी आपली इथे Sukat दिसत आहे. कलरही खूप छान आलेला आहे. छान प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी पाच मिनिटासाठी फक्त झाकण ठेवते. अगदी पाच मिनिटामध्ये आपली इथे Sukat तयार होऊन जाईल. पाच मिनिटं झालेली आहेत बघा. झाकण काढून घेऊया. मस्त अशी आपली टेम्पटिंग Sukat इथे तयार झालेली. खूप सारी कोथिंबीर आपण याच्यावर टाकून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया छान प्रकारे, जेणेकरून कोथिंबीर छान प्रकारे आपली मिक्स होईल. तर अशा पद्धतीने आपली सुकटीची एकदम पाच ते दहा मिनिटांमध्ये चटणी तयार झालेली आहे. गॅस इथं आपण बंद करूया आता आणि मी Sukat ना सर्व करून दाखवते तुम्हाला. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार झालेली आहे बघा. खायलाही तितकीच टेम्पटिंग अशी लागते. काढून घेऊया आपण आधी Sukat. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तसे माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच करून बघा ही Sukat. अगदी खायला खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कशासोबतही Sukat तुम्ही नक्कीच खावा, खूप छान लागते. करायलाही तितकीच सोपी आणि खायलाही तितकीच टेस्टी अशी सुकटाची चटणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. धन्यवाद.